नमस्कार मित्रांनो, कशा आहात आपण सर्वजण? मी आहे तुमचा लाडका सुमेध कांबळे आणि स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत माझ्या मित्राने घेतलेला एक मोबाईल न्यू. तर तो मोबाईल कोणता आहे, तर चला तर या ब्लॉगमध्ये पाहूया. तर मित्रांनो, बॅक साईडला बघू शकता आपले पब्लिक आलेले आहे आणि कोणत्या मित्रांना फोन घेतलेला आहे ते पण बघा आणि कोणता घेतलेला आहे ते पण बघा. तर याचं इंट्रोडक्शन करून देईल हा युवराज आणि युवराजने घेतलेला आहे मोबाईल. तर बघू शकता हा NewMobile घेतलेला आहे. तर अनबॉक्सिंग आपण करत आहोत आपल्या शॉपवर, आपल्या दुकानावर. चल भाऊ, अनबॉक्सिंग कर, बघूयात काय काय कसं आहे मोबाईल वगैरे. दिसायला तर खतरनाक दिसत आहे एकदम बॉक्स वगैरे. आता भाईची आवड होती, गेमर आहे आणि फ्री फायर लवर कोणी असेल तर तुम्ही मेसेज वगैरे टाकू शकता. 1v4 सुद्धा खेळतो हा भारी. ओ खतरनाक भाई साहब, बघा कसला मोबाईल दिसत आहे, iQ 5G Android. भाई साहब, आणखी या बॉक्समध्ये काय आलेलं आहे? शी इन्कमाची चिठ्ठी, हे काय होय की कवर आलेले आहे. नंबर 1मध्ये भाऊ लावून टाकतो ना एक नंबर.
मागून दाखव, मागून.
ज्याला अभ्यास वगैरे करायचा असेल त्याच्यासाठी कामाचे कागद आहेत, सेमिस्टरचा अभ्यास करा. बघे बघा आणखीन काय आले याच्यासोबत. तर हे तर आले चार्जरची पिन, ओके. आणि हा आहे गड्डा. तर भाऊ, हा मोबाईल तुला केवढ्याला पडला?
27,000.
ओके. तर भाऊने घेतलेला आहे नवीन 27,000चा मोबाईल. बाकी तुमचा कोणता आवडता मोबाईल आहे तो कमेंट करून सांगा. भाईला वापस एकदा कॉंग्रॅच्युलेशन.